नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, दिल्ली लिकर स्कॅम हा शब्द तुम्ही ऐकला असेल आणि या स्कॅमच्या अंतर्गतच सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि आता अरविंद केजरीवाल ह्या लोकांना अटक झाली आहे. परंतु याची जी हिस्ट्री आहे ती थोडक्यात जाणून घ्या. याच्यामध्ये आपल्या असं लक्षात येईल की हा स्कॅम या आम आदमी पार्टीच्या लोकांनी केलेला नसून ज्या व्यक्तीने केलेला आहे त्या व्यक्तीने आपला पैसे न देता त्याने ॲक्च्युली मोदींनाच, बी जे पीलाच पैसे दिलेले आहेत आणि याचे पुरावे आहेत. केजरीवाल, संजय सिंग किंवा मनीष सिसोदिया यांना पैसे दिल्याचे कुठलेही पुरावे नाहीत. यांच्या कुठल्या कोणाच्याच अकाउंटला पैसे गेले नाहीत, ना पार्टीच्या अकाउंटला पैसे गेले नाहीत, ना कुठेही यांना पैशाचा ट्रेस सापडलेला आहे. परंतु यांनी मोदींना आणि भाजपला पैसे दिल्याचे पुरावे आता स्टेट बँक इंडियाचे जे इलेक्ट्रल बॉन्ड जाहीर झाले सुप्रीम कोर्टामार्फत, या प्रकरणामध्ये या जो स्कॅमर आहे, मेन माणूस जो आहे शरदचंद्र रेड्डी नावाचा, हा अरबिंदो फार्मा नावाच्या कंपनीचा मालक आहे, याच्यापासून ते सुरू झालेलं आहे. आणि या व्यक्तीने केजरीवाल आणि टीमला कुठलाही पैसा दिल्याचा पुरावा आजपर्यंत सापडलेला नाही. मात्र याने बी जे पीला वेळोवेळी पैसे दिले आहेत, पंचावन्न कोटी टोटल दिलेले आहेत. याचे पुरावे आता जाहीर झालेले आहेत, सगळ्यांना इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर स्टेट बँकेमार्फत ते बघायला मिळत आहेत. तर हे मॅटर काय आहे, तर हा शरदचंद्र रेड्डी नावाचा जो उद्योगपती आहे, अरबिंदो फार्मा चालवतो, याचं नाव पुढे आलं आणि तिथले जे दिल्लीचे जे लेफ्टनंट गव्हर्नर अस गव्हर्नर असतात, हा पूर्ण गव्हर्नर नसतो हा माणूस, परंतु हा डायरेक्ट केंद्र सरकारचा माणूस असतो की जो दिल्लीवर नियंत्रण ठेवतो. आणि आता नरेंद्र मोदी आल्यानंतर त्यांनी या लेफ्टनंट गव्हर्नरच्या मार्फत खूप इंटरफेअरन्स दिल्लीच्या सरकार राज्य सरकारमध्ये केलेलं आहे. जसं आपल्याकडे ते कोश्यारी होते आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे भाजप प्रणित जे राज्यपाल असतात ते रिकामटेकडे कामं करतात, तिथल्या सरकारांना त्रास देतात, तसा हा लेफ्टनंट गव्हर्नर जो आहे दिल्लीचा हा अरविंद केजरीवाल यांना त्रास देत असतो. तर याच्यामार्फत हे शरदचंद्र रेड्डीचं नाव पुढे आलं की याने स्कॅम केलेला आहे. याने दिल्लीची जी दारू विकण्यासंदर्भाची जी पॉलिसी आहे या पॉलिसीमध्ये हवे तसे बदल करून मिळण्यासाठी केजरीवाल यांच्या पक्षाला पैसे दिले आणि ते पैसे त्यांनी इलेक्शनमध्ये वापरले, गोव्याच्या किंवा विविध इलेक्शन्समध्ये, असा त्यांच्यावर आरोप जो झाला तो इथे सुरू झाला. परंतु याची सुरुवात जी झाली ती शरदचंद्र रेड्डीला दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसला ई डीमार्फत या दिल्ली लिकर स्कॅममध्ये रितसर अटक झाली आणि त्याला तिहार जेलमध्ये टाकण्यात आलं दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस आणि पंधरा नोव्हेंबरला म्हणजे पाचव्या दिवशी अटक झाल्यानंतर याच्या कंपनीने भाजपला पाच करोडचा चुनावी चंदा दिला, इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केला. हे आपण का म्हणू शकतो, कारण आता हे जाहीर झालेलं आहे, वेबसाईटवर, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आलेलं आहे.
म्हणजे अटक केली त्या कंपनीच्या मालकाला आणि पाचव्या दिवशी ती कंपनी भाजपला चंदा देते. का देते विचार करा. हे कोणाही लहान मुलाला देखील समजावून सांगण्याची गरज नाही. आणि मग अशा ईडीच्या स्कॅमरला, स्कॅमरच्या प्रकरणामध्ये ज्याने स्कॅम केलेला आहे, ज्याच्या विरोधात पुरावे आहेत, अशा व्यक्तीला हायकोर्ट बेल देत नाही. परंतु या शरदचंद्र रेड्डीला दिल्लीच्या हायकोर्टाने लगेच जानेवारीमध्ये बेल दिली आणि जानेवारीमध्ये बेल दिल्यानंतर त्याला इंटरिम बेल दिली आणि मेमध्ये त्याला फुल बेल दिली, रेग्युलर बेल. आणि जून तेवीसमध्ये तेव्हा ज्याला त्याला जेव्हा परत कोर्टात आणलं गेलं त्यावेळेला या शरदचंद्र रेड्डीला माफीचा साक्षीदार बनवलं गेलं. म्हणजे तू काय आहे ते सरळ सरळ सगळं सांग, तुला माफी मिळेल आणि तू ज्यांच्या ज्यांचे नावं सांगशील त्यांना आम्ही मग पकडू. याने आणि ईडीने मिळून एक स्टोरी तयार केली आणि त्याने मग आम आदमी पार्टीचं नाव घ्यायला सुरुवात केली. ते इथे आम आदमी पार्टी आली केव्हा? जून दोन हजार तेवीसमध्ये, जेव्हा तो माफीचा साक्षीदार झाला आणि त्याला जुलै दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ या गुन्ह्यातून मुक्त करून टाकलं हायकोर्टाने आणि ईडीने. आणि त्याने ज्या लोकांची नावं तोंडी सांगितले आहेत की त्याच्याकडे त्यांचा पुरावा नाही, त्यांचे बँकेचे ट्रेस नाहीत किंवा त्यांनी कुठे पैसे दिलेत याचे कुठलेही पुरावे नाहीत, या लोकांच्या मागे ईडी सुरू झाली. आणि त्याच्या अंतर्गत मग मनीष सिसोदिया यांना अटक झाली, पुढे संजय सिंग यांना अटक झाली आणि आता अरविंद केजरीवाल यांना काल परवा अटक झालेली आहे. यांना कुठल्याही प्रकारच्या पुरावे नसताना अटक झाली आहे, लक्षात ठेवा. आणि मग ईडी जेव्हा बेलची वेळ येते तेव्हा तिथे कोर्टात एक सप्लिमेंटरी चार्जशीट फाईल करते आणि सांगते नाही आमची चौकशी अशी चालली आहे, हे असे छेडछाड करतील, यांच्यापासून अशी रिस्क आहे आणि त्यांची कैद वाढवत चाललेली आहे ईडी. पुरावे कुठलेही नाहीत, लक्षात घ्या. मग हा जो शरदचंद्र रेड्डी आहे याने नोव्हेंबर दोन हजार तेवीस, आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला एकाच दिवशी त्याच्या तीन कंपन्या ज्या आहेत त्या तीन कंपन्यांच्या नावाने वेगवेगळ्या अमाऊंटचे इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले आणि भाजपाला दिले. अरबिंदो फार्माने पंचवीस करोडचा बॉन्ड खरेदी केला, भाजपाला दिला. ए पी एल हेल्थकेअर ही त्याचीच कंपनी आहे, त्यांनी दहा करोडचा बॉन्ड भाजपाला दिला आणि you G I pharma म्हणून पंधरा करोडचा बॉन्ड भाजपाला दिला. म्हणजे टोटल पंचावन्न करोड या स्कॅमरने भाजपाला रितसर दिलेले आहेत, याचे पुरावे आहेत. याने कुठलेही पैसे आम आदमी पार्टीला किंवा त्यांच्या नेत्यांना दिल्याचे कोणतेही पुरावे नाही. आता ह्या एस बी आयच्या प्रकरणात पण नाहीत आणि ॲक्च्युअल त्यांनी जेव्हा चपा चौकशा केल्या आहेत, ईडीने सखोल चौकशी केली आहे, घरांवर धाडे टाकले आहेत, ऑफिसेसवर धाडे टाकले आहेत, सगळीकडे चौकशी करून झाली, परंतु त्यांना कुठलाही पुरावा सापडलेला नाही, तरीसुद्धा ते जेलमध्ये आहेत. हा नियम जर लावला तर केजरीवाल, संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांच्या आधी नरेंद्र मोदी आणि त्यांची जी पार्टी आहे, ते जे नड्डा आहेत, या सगळ्यांना आधी जेलमध्ये टाकलं पाहिजे ईडीने.
आणि यांची चौकशी केली पाहिजे की हे तुम्ही कशाच्या बदल्यामध्ये हे सगळं केलेलं आहे आणि मग इतरांवर त्यांनी बोट ठेवले पाहिजे. परंतु ते स्वतःचं ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं बघतात वाकून, हे जे म्हटलं जातं त्याप्रमाणे स्वतः पाप करतायत, परंतु ते दुसऱ्या पाप न केलेल्या किंवा कमी पाप केलेल्या लोकांना तुम्हीच महापापी आहात आणि त्यांना ईडी सी बी I हाताशी असल्यामुळे आणि बऱ्यापैकी कोर्ट देखील मॅनेज होत आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. कारण यांना लगेच बेल देण्यासाठी कोर्ट तयार होऊन जातं. म्हणजे त्यांना जेव्हा तिहार जेलमध्ये पाठवलं जातं त्यानंतर ती केस अशी फिरते की कोर्ट बेल घेऊन टाकतं. आणि संजय सिंग, मनीष सिसोदिया, केजरीवाल, झारखंड मुक्ती मोर्चाचे जे हेमंत सोरेन आहेत यांना कोर्ट, हायकोर्ट मुख्यमंत्री असून देखील बेल देत नाही. यांच्या विरोधात पुरावे कुठलेही नसताना बेल देत नाही. म्हणजे हे लोक कोर्टाला सुद्धा मॅनेज करतात की काय अशी शंका घेण्याला जागा आहे. तर मित्रांनो, पुन्हा म्हणेल की जर केजरीवालांना तो नियम लावला, तो जर मोदींच्या पक्षाला लावला तर नरेंद्र मोदी सगळ्यात आधी देशात जे जेलमध्ये गेला पाहिजे तो नेता म्हणजे नरेंद्र मोदी आहे. कारण त्यांच्या विरोधामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट दिल्याचे आणि हे ईडी सी बी आयच्या गैरवापराचे, खंडणी वसुलीचे स्ट्रेट फॉरवर्ड पुरावे आपल्याला दिसून येतात. म्हणून मोदींना सगळ्यात आधी जेलमध्ये टाकलं पाहिजे ईडीने, असं माझं स्पष्ट मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.